स्वातंत्र्य दिनी पुण्यात नवभारत क्रिडा चषक उत्साहात पार. दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून National Sports and Physical Fitness Board यांच्या संयुक्त विद्यमाने नवभारत क्रिडा चषक 2024चे आयोजन टॉपले मैदान, मांजरी, पुणे येथे एम मल्टी स्पोर्ट्स अकॅडमी व प्रशिक्षक श्रीकृष्ण हनुमंत आडागळे यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. विविध खेळातील 16 संघांनी यात आपला सहभाग नोंदवला होता. स्पर्धेचे उद्घाटन राणा रणदिवे, सचिव, पिंपरी चिंचवड टेनिस क्रिकेट, ज्ञानेश्वर जाधव, सचिव, पुणे शहर, मार्गदर्शक घोडे साहेब यांच्या हस्ते झाले. मुलांचा उत्साह वाखण्याजोगा होता. स्पर्धेसाठी विशेष मार्गदर्शन National Sports and Physical Fitness बोर्डचे संचालक प्रोड्युसर डॉक्टर संदीप भल्ला व संचालक पवन जिंदाल, तसेच इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनचे माजी उपाध्यक्ष व माजी क्रीडा मंत्री अरुणाचल प्रदेश पाडी रिझो यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी ॲडव्होकेट प्रेम मिश्रा, उच्च न्यायालय मुंबई, युवा उद्योजक अलेक्स जोसेफ मोमोरीज, युवा उद्योजक हरीश कवलदार, केक फॉर you यांनी मुलांना मार्गदर्शन केले. स्पर्धा यशस्वी पार पडावी यासाठी विशाल पवार, प्रेम गायकवाड, अभिषेक मोर्या, वैष्णवी घुगे, वैष्णवी पुजारी यांनी मोलाची कामगिरी बजावली. स्पर्धेचे सूत्रसंचालन सूरज राय व गायत्री पवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन ओमकार पुजारी यांनी केले.